श्री दत्त जयंती वडकीचे जुने मैदान, पारंपरिक हिंदकेसरी मैदान वडकी हिंदकेसरी मैदानात माझ्या मते संभाव्य फेरे. 1 नंबरला हरण्या 622 आणि माणिकराव 4x4. 2 नंबरला व्हाईट चिक्या आणि संभाजीनगर अर्जुन. 3 नंबरला रुस्तम हिंदकेसरी महिब्या आणि सातारा एक्सप्रेस बर्मा उर्फ हरिण. 4 नंबरला मोरदरीचा हरण्या 301 आणि वाटेगावकरांचा पैलवान. 5 नंबरला सुंदर बॉस आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी सुंदर 101. 6 नंबरला गर्णिकेचा राजा व देवाभाय. 7 नंबरला हिंदकेसरी सर्जा 800 8500 व बुलढाणा एक्सप्रेस बब्या. 8 नंबरला मथुर हा 1001 आणि सुंदर उर्फ कॉकटेल. आता आपल्याला आतुरता लागते आपल्या लाडक्या नव हिंदकेसरी बकासूरच्या पैऱ्यांची. बकासूरचा पेरा शेवायाबांचा पाकऱ्या किंवा गोडचा सर्जा असा असेल. माझ्या मते गोडचा सर्जाच 100% असेल. धन्यवाद.